ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. दिनांक 28 जानेवारी रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या 2023-24 परीक्षेतील ग्रामीण भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोंजा हवेली, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव येथील कुमारी पूजा भाऊसाहेब नेटके हिची अन्नसुरक्षा FSO पदी निवड झाल्याबद्दल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोंजा हवेली व श्री गणेश बँक सेवा केंद्र भोंजा हवेली येथे मान्यवर व शिक्षक वृंद यांच्या हस्ते सत्कार. गावात तालुक्यात आनंदाचे वातावरण झाले. तसेच आपल्या लाडक्या बहिणीने क्लास 1 ऑफिसर्स अन्न सुरक्षा पदाला गवसणी घातली म्हणून धनश्री शंकर कवटे हिने तू ज्या जिद्दीने या दलदलीच्या खेळात उतरले तेवढ्याच संयमाने आणि पराक्रमाने यश संपादन केले याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो आहे. हजारो प्रश्न, हजारो अपमान आणि हजारो अपयशाची उत्तरं आपलं एकच यश याला पुरेसं असतं. तुझा अमूल्य वेळ तू फक्त आणि फक्त ध्येयाच्या प्राप्तीसाठीच खर्च केला. कधी कधी सुखदुःखाच्या कौटुंबिक क्षणाला तुला सहभाग दर्शवता आला नाही म्हणून तुझी झालेली घुसमट ही अस्वस्थ करणारीच होती, पण तरीही तू ठामपणे आशेचा श्वास घेत घशाचा टप्पा गाठलाच. मुलगी हा भार असून ती सुद्धा आईवडिलांचा आधार आहे याची तू पुनरावृत्ती केलीस. आईवडिलांचे आशीर्वाद, भावंडाची साथ आणि प्रेम कायम तुझ्या सोबत असेल अशा लेखणीतून अभिनंदन केले.
झालं तर मी शिक्षकांचं तसं खूप मोलाचं मार्गदर्शन आहे, पण जेव्हा क्वेश्चन टॅग हे असे जसं क्वेश्चन यायचे का तेव्हा एका मार्काचं क्वेश्चन यायचं की ती सोपं असायचं, पण समोरच्या मुलीला मला विचारावं लागायचं की नेमकं क्वेश्चन टॅग काय आहे. मग ती मुलगी माझ्याकडे थोडंसं बघायची की तुम्हाला हे पण झालं नाही की मी म्हणायचे झालं आहे, पण माझ्याकडून ते करण्यात विसरलं आहे. आणि बाकीच्या जरी जिल्हा परिषद शाळा जरी असली तरी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी इतक्या छान व्हायच्या की जनरल नॉलेजचे जे प्रश्न असतात ना ते माननीय आपले वाघमारे सर होते, ते रोज 5 वाजता 5-5 क्वेश्चन द्यायचे आम्हाला आणि आम्ही घरी शोधून त्या विद्याभारती प्रकाशनातून हे करायचो. मग तिथं पण मला कुठंतरी ते बेसिक नॉलेज तिथं अप्लाय करता आलं. बाकी सर्व शिक्षकांचं आणि जिल्हा परिषदचं मी प्रथमतः नाव
Maharashtra Police News 24 साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.